नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांची ही मागणी मंजूर, राज्य मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्य शासनाने नुकत्याच 2 दिवसांपूर्वी राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. 2 दिवसापूर्वी अर्थात 27 मे 2025 रोजी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्य कर्मचाऱ्यांसाठी तब्बल 6 महत्त्वाचे निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत आणि यातीलच एक महत्त्वाचा निर्णय आज आपण जाणून घेणार आहोत. 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक संपन्न झाली आणि या बैठकीतून निवृत्त व स्वेच्छानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. दिनांक 27 मे रोजी राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीतल्या या निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळ नागपूर येथील कर्मचाऱ्यांना 6व्या वेतन आयोगाच्या थकबाकीचा लाभ मिळणार आहे. या संबंधित मंत्रिमंडळातील निवृत्त झालेल्या आणि स्वेच्छानिवृत्त घेतलेल्या कर्मचाऱ्यांना 6व्या वेतन आयोगाच्या थकबाकीचा लाभ मिळणार असून हीच थकबाकी वितरित करण्यास राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांची मागणी झाली पूर्ण. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संबंधित महामंडळातील निवृत्त झालेल्या 195 कर्मचाऱ्यांना 6व्या वेतन आयोगाच्या थकबाकीचा लाभ देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून शासनाच्या या निर्णयाचे स्वागत करण्यात आले आहे. खरे तर गेल्या वर्षी 6व्या वेतन आयोगाच्या थकबाकीची मागणी उपस्थित करण्यात आली होती. जुलै 2024 मध्ये झालेल्या बैठकीत या कर्मचाऱ्यांनी थकबाकीसाठी मागणी केली होती, पण महामंडळाची आर्थिक स्थिती फारच नाजूक होती आणि अनुदान सुद्धा मिळत नव्हते. पण अखेर राज्य सरकारच्या सहकार्याने आणि मंत्रिमंडळाच्या सकारात्मक भूमिकेने या कर्मचाऱ्यांना आता खऱ्या अर्थाने न्याय मिळाला आहे. किती कोटी रुपये मिळणार? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतल्या या निर्णयानंतर संबंधित निवृत्त कर्मचाऱ्यांना 11,90,69,463 रुपये इतकी थकबाकी मिळणार आहे. सदर कर्मचाऱ्यांना दिनांक 1 एप्रिल 2006 ते 25 नोव्हेंबर 2014 या कालावधीमधील थकबाकी वितरित करण्यात येणार आहे. नक्कीच हा निर्णय संबंधित निवृत्त कर्मचाऱ्यांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य आणेल. अनेक वर्षापासून रखडलेली रक्कम या कर्मचाऱ्यांच्या खात्यात आता जमा होणार आहे आणि यामुळे हे कर्मचारी उत्साहात आहेत. धन्यवाद.